विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षाच्या क्रीडा सत्रामध्ये आपण अंतिम टप्प्यामध्ये आहोत. यातील शेवटचा खेळ प्रश्न मंजुषा आता आपण सुरुवात करत आहोत. ज्या पद्धतीने आपण मैदानी खेळ खेळले तसेच आपण बौद्धिक खेळ सुद्धा खेळले पाहिजेत. आपल्या सर्वांगीण विकास व्हायला हवा, यासाठी आपण हा खेळ घेत आहोत. या खेळामध्ये आपल्याकडे आज 5 संघ इथं उपस्थित आहेत. पहिला संघ या बाजूला आहे, ज्याचं नाव आहे सावित्रीबाई फुले. दुसरा गट या बाजूला आहे, ज्या गटाचं नाव जिजामाता हा गट आहे. तिसरा गट या बाजूला आहे, राणी लक्ष्मीबाई या नावानं हा गट आहे. पुढचा चौथ्या क्रमांकाचा गट आहे रमाबाई आणि पाचव्या क्रमांकाचा गट आहे अहिल्याबाई. या प्रत्येक गटामध्ये 5-5 विद्यार्थी सहभागी आहेत. वर्ग चौथी, वर्ग पाचवी, वर्ग सहावी आणि वर्ग सातवी या वर्गांचे हे प्रतिनिधी आहेत. तुमच्याच अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न विचारले जातील. पहिली फेरी माय मराठी फेरी, दुसरी फेरी गणित फेरी असेल, आकड्यांचा खेळ, तिसरी फेरी इंग्रजी, चौथी फेरी विज्ञान आणि पाचवी फेरी सर्वसमावेशक सामान्य ज्ञानवर आधारित असेल. तुमच्या चालू घडामोडीवर पाचवी फेरी असेल. 5 फेरी, या पाचही फेरींमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं प्रश्नांची उत्तरं द्याल जसं त्या पद्धतीचे या ठिकाणी गुणांकन नोंदवण्यात येईल आणि अंतिम फेरी नंतर निकाल घोषित होईल. प्रत्येक फेरीनंतर तुम्हाला मिळालेले गुणांकन सांगितण्यात येईल. समोर बसलेला हा प्रेक्षक वर्ग आहे. या प्रेक्षक वर्गांमधून तुमच्याकडेही काही प्रश्न येतील आणि जो उत्तर योग्य उत्तर देईल तर प्रेक्षकांना योग्य बक्षीस सुद्धा दिलं जाईल. चला तर मग आपण सुरू करूया. प्रेक्षकांना विनंती आहे की सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून यांना शुभेच्छा देऊया. आणि यानंतर मी सादर आमंत्रित करतो पहिल्या फेरीसाठी आपल्या शाळेचे सन्माननीय गुरुजी अकलोड सरांना आपण माय मराठी फेरीला सुरुवात करावी.